पेन शहरातील एक घरगुती Fish Thali. चला. हॉटेल स्वानंद, पेनचं ST stand आहे इथे आणि याच्या शेजारी हॉटेल स्वानंद आहे. जबरदस्त पाऊस पडतोय. चला, एक पापलेट थाळी सांग. हां, तांदळाची भाकरी ना. ही पापलेट थाळी आहे. पापलेट, रस्सा, हे जवला आहे, सोलकढी आहे आणि तांदळाची भाकरी आहे, कांदा, लिंबू. घरगुती थाळी छोटीशी. पापलेटची साईज पण खूप चांगली आहे, गरम आहे, मस्त आहे. शेपटी बघायची अशी कुरकुरीत आहे, मस्तपैकी फ्राय झाला आहे, कुरकुरीत शेपटी आहे. ओपन तोडली आहे मी अशी, जबरदस्त फ्राय झाला आहे, मस्त. तांदळाची भाकरी पण सॉफ्ट आहे, छान आहे, पटकन रुचकर आहे, तुटती लगेच. मस्त आहे पापलेट पण. रस्सा चव अप्रतिम, खूपच छान. रेस्टॉरंटसारखं नाही, असं घरगुती जेवण आहे. म्हणजे घरी जसं आपण फ्राय करतो तांदळाची भाकरी, रस्सा, सेम तशी चव आहे, घरगुती चव आहे. दोन भाकऱ्या येतात एका थाळीमध्ये स्टार्टिंगला. रस्सा पण चांगला थिक आहे, मस्तपैकी. स्टफिंग खूप छान झालं आहे पापलेटचं. सो मी घासामध्ये दिसतंय, भाकरी अशी खुसखुशीत तुटते, एवढी सॉफ्ट आहे अशी, एका घासामध्ये घेतानाच तुटते भाकरी. सो अशी सॉफ्ट पाहिजे भाकरी घरच्यासारखी.
हे होतं आजच्या जेवणाचं बिल.